Hello dear students, today we are going to see twenty better words to use instead of very. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण व्हेरीच्या ऐवजी वापरण्यात येणारे असे काही वीस चांगले शब्द बघूया की जेणेकरून very हा शब्द जर आपण लावला नाही तर त्याऐवजी आपल्याला कोणता शब्द लावता येईल त्याविषयी बघूया. Let's start. व्हेरीच्या ऐवजी वापरण्यात येणारा शब्द बघा. First, very good. आता Very गुड याऐवजी आपण कोणता शब्द वापरला पाहिजे? excellent. हा जरी शब्द वापरला तरीही ते उत्तर काय होईल तुमचं? राईट येईल. म्हणजे excellent याचाच समानार्थ काय झालेला आहे? Very good. एक तर तुम्ही Very गुड वापरू शकता किंवा very गुडच्या ऐवजी excellent असं सुद्धा म्हणू शकता. Second, very bad. Very bad फारच वाईट. मग त्याला काय म्हणता येईल? Very बॅडच्या ऐवजी आपण कोणता शब्द घेऊ शकतो? Awful. Number next, very big. Very big म्हणजेच काय? प्रचंड. तर Very बिगच्या ऐवजी तुम्ही कोणता शब्द घेऊ शकता? enormous. तर Very बिगच्या ऐवजी कोणता शब्द घ्याल तुम्ही? Enormous. Number next, very small, tiny. Very small म्हणजे काय होते? खूपच छोटं, खूप लहान. तर याऐवजी तुम्ही कोणता शब्द घेऊ शकाल? Tiny. Number next, very happy म्हणजे खूप आनंदित झालेलं किंवा खूपच आनंद झाला असेल तर अशा वेळेस याच्याऐवजी कोणता शब्द वापरू शकाल तुम्ही? एस्टॅटिक. एस्टॅटिक. एस्टॅटिक म्हणजेच काय? अत्यानंद, खूप आनंद झालेला. Now next, very sad. Very sad खूपच वाईट. तर यासाठी कोणता शब्द वापरता येईल? मिझरेबल. म्हणजेच व्हेरीच्या ऐवजी वापरण्यात येणारा शब्द आपण बघत आहोत, तर त्याऐवजी कोणता शब्द वापरता येईल? Very सॅडच्या ऐवजी miserable. Number next, very tired. खूप थकलेले, फारच थकलेले असं म्हणायचं असेल तर याऐवजी कोणता शब्द घेता येईल तुम्हाला? एक्झॉस्टेड. एक्झॉस्टेड म्हणजेच काय? खूप थकलेले. Number next, very hungry. Very hungry म्हणजे फारच भुकेलेला, म्हणजे खूप भूक लागली असेल तर याऐवजी कोणता शब्द वापरता येईल? स्टार्विंग. स्टार्विंग म्हणजे सुद्धा काय होईल? फारच भूक लागलेला. Number next, very angry. Very angry means फार रागीट, खूप राग आलेला, त्याला काय म्हणायचं? फ्युरियस म्हणजे खूपच रागीट असलेला, त्याला म्हणतात Very अँग्रीच्या ऐवजी फ्युरियस हा सुद्धा शब्द तुम्ही वापरू शकता. Very क्लीन, स्पॉटलेस म्हणजे फारच स्वच्छ, म्हणजे कुठल्याच प्रकारचं डाग किंवा कुठल्या प्रकारचं खराब नसेल, खूपच स्वच्छ असेल तर अशाऐवजी कोणता शब्द वापरता येईल आपल्याला? स्पॉटलेस हा शब्द त्या ठिकाणी वापर करता येईल. म्हणजेच Very क्लीनच्या ऐवजी कोणता शब्द घ्यावा लागेल आपल्याला? Spotless. Now next, Very dirty. Very dirty means फारच घाणेरडं, खूप घाण केलेलं, त्याला काय म्हणायचं? फिल्दी. म्हणजे Very डर्टी या शब्दाऐवजी तुम्ही कोणता शब्द वापरू शकता? फिल्दी पण या ठिकाणी यूज करू शकता. नेक्स्ट, Very कोल्ड, फारच थंड, म्हणजे अगदी गारठून गेलेलं असेल, गोठलेलं असेल, फारच थंडीनं असं गारठून गेलेलं असेल, Very कोल्ड याऐवजी आपण फारच थंड आहे तर याऐवजी आपण कोणता शब्द वापरू शकतो? फ्रीजिंग. म्हणजे फारच गारटलेलं असेल किंवा गोठवलेलं असेल तर अशा वेळेस कोणता शब्द घ्यायचा? फ्रीजिंग हा शब्द तुम्हाला त्या ठिकाणी घ्यावा लागेल. नंबर नेक्स्ट, Very हॉट म्हणजेच फारच असं गरम, फार उष्ण असलं, खूप उष्ण का जेणेकरून असं हात लावला किंवा चटका लागण्यापेक्षाही खूप असं भाजून निघण्यासारखं इतकं गरम जर असेल Very हॉट, तर त्याला काय म्हणावं लागेल? Very हॉटच्या ऐवजी स्कॉर्चिंग, म्हणजे फार उन्हातून किंवा असं फार जोरात चटका लागलेला असेल, भाजून निघालेलं, तर त्याला म्हणायचं स्कॉर्चिंग. म्हणजे Very हॉट या शब्दाऐवजी तुम्हाला दुसरा एक शब्द कोणता घेता येईल? स्कॉर्चिंग हा शब्द त्या ठिकाणी घेता येईल. म्हणजे खूप जास्त असं भाजून निघालेलं, पोळलेलं असं जर असेल तर अशा वेळेस Very हॉटच्या ऐवजी तुम्ही कोणत्या शब्दाचा वापर करायला पाहिजे? स्कॉर्चिंग या शब्दाचा वापर त्या ठिकाणी करायला हवा. Now next, very pretty. Very pretty फारच सुंदर, आकर्षक, खूपच असं मनमोहक. Very प्रेट्टीच्या ऐवजी तुम्ही कोणता शब्द वापरू शकाल? गॉर्जियस. गॉर्जियस म्हणजे फारच सुंदर, आकर्षक, मनमोहक. म्हणजे आपण म्हणतो she is very pretty girl, फारच सुंदर मुलगी आहे. पण त्याच्याऐवजी सुद्धा आपल्याला कोणता शब्द वापरता येते? गॉर्जियस. म्हणजे she is a gorgeous girl, म्हणजे ती अशी आकर्षक देखणी मुलगी आहे. यासाठी Very प्रेट्टीचा वापर न करता तुम्ही कोणता शब्द वापरू शकता? गॉर्जियस या शब्दाचा सुद्धा त्या ठिकाणी Very प्रेट्टीच्या ऐवजी शब्दप्रयोग केला तरी चालेल. Now next, very ugly. Very ugly म्हणजे फारच कुरूप, बेडप, म्हणजे अगदी कुरूप, म्हणजे कुठल्याच प्रकारची सुंदरता त्याच्यामध्ये नसलेलं, फारच असं नीरस, Very अगली, फारच कुरूप असेल तर अशा वेळेस कोणता शब्द वापरायला पाहिजे आपण? हायडियस. हायडियस म्हणजे Very अगली हा शब्द कट करून तुम्ही त्या ठिकाणी कोणता घेऊ शकता? हायडियस हा शब्द त्या ठिकाणी वापरू शकता. Now next, very smart. Very smart means काय? देखणं म्हणून अर्थ नाही घ्यायचा या ठिकाणी, हुशार. तर Very स्मार्ट म्हणजे ॲक्टिव्ह, चंचल, खूपच हुशार आहे बा. तर यासाठी आपण Very स्मार्टच्या ऐवजी कोणता शब्द वापरू शकतो? ब्रिलियंट.
म्हणजेच खूपच हुशार असलेला, म्हणजे खूप अतिशय हुशार, ज्याची तोडच नाही कशाशी असा. तर Very स्मार्टच्या ऐवजी काय घ्यायचं? ब्रिलियंट. जनरली तुम्ही काय करता बोलताना स्पोकनमध्ये very smart, she is very smart असं वापरता. तर हा असा शब्दप्रयोग वापरायचा नाही. She is very brilliant असाही शब्द वापरायचा नाही. तर Very स्मार्टच्या ऐवजी आपल्याला कोणता शब्द घ्यायचा आहे? तर ब्रिलियंट हा शब्द घ्यायचा आहे. म्हणजे शी is brilliant, ती ब्रिलियंट आहे, खूप हुशार आहे, असा आपल्याला शब्दप्रयोग या ठिकाणी करता येईल. नाव नेक्स्ट, Very ओल्ड, फारच जुनं. नाही तर ओल्ड म्हणजे म्हातारा म्हणाल तुम्ही, ही तर म्हातारा अर्थ लागत नाही. Very ओल्ड म्हणजे काय होते? फारच जुनं, प्राचीन. त्याला कोणता शब्द वापरायचा आपल्याला? Very ओल्ड काढून एन्शंट. कोणता शब्द वापरता येईल? कोणता शब्द वापरता येईल आपल्याला? एन्शंट. Very ओल्डचा Very ओल्डला काढून आपण त्या ठिकाणी कोणता शब्द वापरू शकतो? एन्शंट हा शब्द वापरू शकतो. Number next, very fast. Very fast म्हणजेच फारच जलद, फार जलद. जलद म्हणजे खूप असं वेगवान, फार जलद. अशा वेळेस कोणता शब्द वापरता येईल तुम्हाला? रॅपिड हा शब्द वापरता येईल. म्हणजेच Very फास्ट असं न म्हणता तुम्ही त्या ठिकाणी काय म्हणू शकता? रॅपिड म्हणजे फार गतीने, फारच गतीने, फार जलद गतीने असं म्हणायचं असेल तर अशा वेळेस काय वापरायचं आहे तुम्हाला? रॅपिड हा शब्द वापरता येईल. म्हणजेच काय, असं फॉर एक्झाम्पलमध्ये जर बघायचं झालं, he drives very fast आपण असं जनरली बोलत असतो, पण तिथे Very फास्ट न वापरता तुम्ही काय म्हणायला पाहिजे? ही ड्राईव्ज रॅपिड किंवा ही ड्राईव्ज रॅपिडली, म्हणजे तो फार गतीने, वेगवान गतीने गाडी चालवतो असं म्हणलं तरी काही हरकत नाही. Number next, very slow. Very slow म्हणजे फारच मंद गती, गती फार मंद, हळुवारपणे. मग Very स्लोऐवजी तुम्ही कोणता शब्द वापरू शकता? स्लगिश. कोणता शब्द घ्यायचा आहे तुम्हाला? स्लगिश हा शब्द वापरायचा. म्हणजे Very स्लोच्या ऐवजी तुम्हाला कोणता शब्द वापरता येईल? स्लगिश हा शब्द त्या ठिकाणी यूज करा. ठीक आहे. नाव नेक्स्ट, Very स्केअर्ड, फार घाबरलेला, फारच घाबरलेला. तर स्केअर्ड म्हणजे घाबरणे, भीती वाटणे, घाबरणे. तर Very स्केअर्डच्या ऐवजी तुम्ही दुसरा कोणता शब्द वापरू शकता या ठिकाणी? टेरिफाईड. म्हणजे Very स्केअर्ड हा शब्द बघून तुम्हाला त्या ठिकाणी त्याऐवजी कोणता शब्द वापरू शकता तुम्ही? टेरिफाईड. टेरिफाईड म्हणजेच काय? भीती, भे भयभीत झालेला. टेरिफाईड म्हणजेच काय? भयभीत झालेला. तर अशा वेळेस तुम्ही Very स्केअर्डच्या ऐवजी टेरिफाईड हा शब्द यूज करू शकता. Thank you.